तुलना करणे हा एक उत्तम मार्ग आहे तुमच्या प्रगतीचा अंदाज घेण्याकरता, पण ती इतरांसोबत नसावी. तुमच्या कालच्या दिवसाची आजच्या दिवसासोबत तुलना योग्य आहे. माणसं ओळखायची असतील तर त्यांच्या मनाविरुद्ध वागून बघा, लगेच कळतील. इच्छा पूर्ण होत नसेल तर राग वाढतो, इच्छा पूर्ण झाली की हाव वाढते. म्हणून आयुष्यात धीर ठेवलेला कधी पण चांगला. वय किती पण असो, पण बापाची गरज ही आयुष्यभर लागत असते. आई भलेही शिकलेली नसेल, पण जगायचं कसं हे आईच शिकवत असते. काल आपल्यासोबत काय घडलं याचा विचार करत बसण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा, कारण आपण गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायलाच जन्माला आलोय.